तुमचा वाद टिकलाय कालोय काय होते ते याच्यामध्ये शिंदे साहेब असतील सामंत साहेब असतील आमचे खोतकर साहेब असतील आणि साहेबांनी मला प्रत्येक वेळी हे सांगितलं की युती मधल्या कुठल्या नेत्यावर आक्षेपार बोलायचे नाही मी बोलतच नाही आणि दोन दिवसापूर्वी जैन समाजाची जी जागा दिली आणि ही सगळं यश मी तर म्हणून एकनाथ शिंदे साहेबांना द्यायला पाहिजे कारण त्यांनी ज्या वेळेला माझ्याशी चर्चा केल्यानंतर दोन तासामध्ये रवींद्र मी हा तोडगा का काढून देतो आणि लगेच रात्री हा मेसेज बिल्डरकडनं आला आणि तो मार्ग त्या जैन मंदिराची जागा मिळत सुकर झाला पण ह्याच्यामध्ये आम्ही बोलताना मला सामंत साहेबांचा बी फोन होता आणि शिंदे साहेबांचा विरोध होता की तुम्ही अमित शहा साहेबांबद्दल काय वक्तव्य केलं आहे का तो म्हणतो मी जी लिंक आहे ती तुम्ही तपासून बघा ज्या चॅनलमध्ये होते तिथल्या काही प्रतिनिधींना बी मी बोललो की तुम्ही या पद्धतीने असं करू नका की ज्या लिंकमध्ये मी कुठेही आदरणीय अमित शाह साहेबांचं नावच घेतलं नाही तर तुम्ही ही लावली कशी पण ते शेवटी पत्रकारांना बी ते बोलता येत नाही कारण शेवटी ते आमचे मित्र असं चुकून झाला असं मी समजतो पण त्याच्यानंतर काही लोकांनी त्याचं वेगळं भांडवल करायला सुरुवात केली आणि त्याचा त्रास पक्षाला होणार किंवा मी बी बोललो नाही म्हणून मी तो शब्द परत आम्ही सामंत साहेबांना आमची चर्चा झाली आणि शिंदे जावी की आज आम्ही त्याचं क्लिअर करतो की अमित शहा साहेबांबद्दल माझा आदर आहे आणि पक्षाचा आदर आहे आणि ते देशाचे नेते आहेत आणि त्याच्याबद्दल कुठलं वक्तव्य आम्ही केलं नव्हतं आणि करणार नाही कारण मी पस्तीस वर्ष राजकारणामध्ये आहे आणि त्यामुळे काय बोलायचं आणि काय नाही पाहिजे मला चांगलं कळतं पण जी जी चूक त्यांनी केली त्यांनी जी चूक परत करू नये कारण त्याच्यामध्ये संशयाचं वातावरण आणि त्याच्यामुळे जेणेकरून मला शिंदे साहेबांनी काहीतरी बोललं पाहिजे अशी काही यंत्रणा काही ह्या यंत्रणेत आहे तर त्या यंत्रणे आता ह्या असं चुकीचं वक्तव्य करू नये आणि सामंत साहेबांनी मी त्याच्याबद्दल आपली बाजू मांडलेली मी शिंदे साहेबांकडे बाजू मांडलेली पण त्यांच्यामध्ये जैन बोर्डिंग हे समाजाला मिळलं पाहिजे ही भूमिका शिंदे साहेबांची ती भूमिका खोटकर साहेबांची काल त्यांनी त्यांच्या जालना शहरामध्ये मोठा मोर्चा काढला ती सगळ्यांची भूमिका जैन मंदिर हे मुक्त झालं पाहिजे जे बिल्डरांच्या जाळ्यात अडकले तर ती सगळ्यांची भूमिका तीच राहणार आहे फक्त शाह साहेबांबद्दल जे बोलले वक्त हे वक्त मी बोललोच नव्हतो ते फक्त आपल्याकडे स्पष्टीकरण द्यायला सांग तो आता ते बघू ते आता सांगितलं शाह साहेबांबद्दल जे आमच्या नेत्यांना ज्या चुकीच्या बातम्या जात होत्या त्याबद्दल क्लिअर करायला मी त्यांच्या तो क्लिअर झाला आणि जे काही लढाई ती उद्या बघणं बघा ना शिवसेना आमच्या आमचे भाविक दुणी दुणी विद। विद। ते बोलतो मी आता त्याच्यावर मी चर्चा करून सकाळी बोलून गेला तर मी उद्या चर्चा करून मी त्यांच्याशी बोलतो कोणत्या का ते माझ्या चांगल्या परीक्षाची